मला सर्व सहकार्य केलेले नागरिक व मतदार भगिनींनो, ज्ञात अज्ञात नागरिकांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं व मित्र पक्षाचं व प्रशासन, पोलीस बांधव, पत्रकार बंधूंनो, सर्वांनी मला मदत केल्याबद्दल त्यांचं जाहीर मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी रात्रीचा दिवस केला, रात्रंदिवस मला सहकार्य केलं, महिना दीड महिना माझ्या सहकारी काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी, माझ्या प्रभागातील सर्व लोकांनी रक्ताचं पाणी केलं, माझ्यासाठी सर्वजण फिरले, त्यांना मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. त्यांचं जे सहकार्य योगदान मला जे झालं आहे त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. विशेषतः सुशीलकुमार शिंदेसाहेब, आमचे नेते प्रणिती शिंदेजी, माझे प्रचार प्रमुख इलगुरा सर, ह्या देखील लोकांनी मला फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे. माझ्यासाठी फार त्यांनी शहर मध्यामधील सर्व लोकांना बोलवून सांगितलं की काँग्रेस पक्षाला मदत करा, त्यांचं देखील ह्या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. आपण महिना मला जे योगदान दिलात त्याबद्दल शहर मध्यामधील सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. ही एक सूचना आहे, कोणीही खचून जायचं नाही. आजपर्यंत तीस वर्ष आपण जनसेवा केलो होतो. उद्यापासून सर्वांनी कामाला लागा, जनसेवा, लोकांची सेवा करा, मला देखील त्यामध्ये सामील करून घ्या. आपण बघताय की महाराष्ट्रभर आज ई व्ही एम मशीनबद्दल शंका व्यक्त करतात. आपले प्रदेशाचे नाना पटोले, रमेशजी चेन्नीथाला ह्याच्यात सखोल अशी चौकशी माहिती घेतात. अनेक लोकांनी ई व्ही एम मशीनवर ह्या ठिकाणी संशय व्यक्त केलेला आहे. ऐंशी टक्के आज भारतीय जनता पार्टीचे लोक निवडून कसे येतात आणि एवढे वरिष्ठ नेते पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, नानाजी पटोले असतील, हे सर्वजण आज त्या विचारात आहेत आणि त्याच्यावर गांभीर्याने ह्या ठिकाणी विचार व्यक्त करत आहेत. त्यामुळं आपण सगळे वाट बघूयात. आपण आजपर्यंत जनसेवा करत होतो, याच्यापुढे देखील आपण सगळे मिळून सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये आपली सेवा चालू राहील आणि आपण ते चालू ठेवूयात.